माननीय अमोलजी कोल्हे आणि आपला हा भाग पवार साहेबांना मानणारा भाग आहे. पवार साहेबांनी जे आमच्यावर उपकार केले ते आम्ही कधी हयातीभर विसरू शकत नाही. कोल्हे साहेब, हा भाग अतिशय दुष्काळी होता. ज्या वेळेला या ठिकाणी पवार साहेबांनी तुमची येडगाव वगैरे ही पाच धरणं आपली कुकडी प्रोजेक्टची केली, त्यावेळेला तिथं पहिलं भूमिपूजन झालं येडगावला. त्यावेळेला यशवंतराव चव्हाण आलेले होते आणि ते ताट उधळलं गेलं. तो त्यावेळेला ते उद्घाटन होऊ शकलं नाही, परंतु पवार साहेबांना आल्यानंतर त्यांनी ती कामं, मग टेंबा असेल, कुकडी असेल, पाच धरणांची कामं केली. आणि आज त्यावेळेला आमच्या गावावर दुष्काळ पडलेला होता, परंतु पवार साहेबांनी या ठिकाणी परिसरावर गोविंदराव आदिक आणि बबनराव ढाकणे यांना पाठवून उलट्या कामाचं काम, उलट्या प्रकारचं काम सुरू केलं, खालून सुरू केलं काम, पण तळ्यावरून तिकडं सुरू केलं, धरणं पूर्ण नव्हती. म्हणजे पुढलं किती वर्षाचं त्यांचं ते आमच्यावर निश्चितपणानं प्रेम आहे. आम्ही त्यांना आतापर्यंत कधी आमच्या गावाने कायम जास्तीच मतदान दिलेलं आहे.
भूमिपूजन तरी मी केलंय, कालव्याचं तरी भूमिपूजन केलं. आणि तीच गोष्ट जी कायम जाणवते, 50 वर्षांपूर्वीचा काळ आठवून बघा, जेव्हा आपल्याकडे पाणी नव्हतं, जेव्हा सगळ्या पार जिरायती जमिनी होत्या 100%, त्यानंतर आज 50 वर्षानंतरची आपली परिस्थिती, यामध्ये नेमका फरक जो केलाय तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या धोरणांनी फरक केलाय. म्हणजे आता शेतकरी संघटनेने जी मागणी केली, बेट भागातला प्रतिनिधी असण्याची जी मागणी केली, कारखाना आला असता का जर धरणं नसती तर, कारखाना आला असता का जर पाणी नसतं तर, आणि हे सगळं करत असताना पवार साहेबांच्या या धोरणांमध्ये तुम्ही सांगितलं कोण कुणाला आदरणीय पवार साहेबांना विठ्ठल ज्यांनी संबोधलं असेल, महत्वाची गोष्ट ही राहते की माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला हा प्रश्न पडतो की आजच्या राजकारणामध्ये तत्व, मूल्य, निष्ठा याला नेमकी काय किंमत आहे? आणि हे तुम्ही सगळ्या सर्वसामान्य जनतेने या येणाऱ्या निवडणुकीत दाखवून द्यायचंय. कारण ही निवडणूक फक्त अमोल कोल्हेची निवडणूक राहिलेली नाही, ही निवडणूक फक्त दोन पक्षाची निवडणूक राहिलेली नाही, तर गेली 10 वर्ष अपेक्षा भंग केलेलं मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य जनता अशी ही निवडणूक झाली. आणि या निवडणुकीत सातत्याने प्रश्न विचारला जातोय, पवार साहेबांनी नेमकं काय केलं? तर पवार साहेबांनी काय जादू केली हे आपल्याला या निवडणुकीत मतदानातून दाखवून द्यायचं, एवढी गोष्ट फक्त लक्षात ठेवा. आणि एकच साधा प्रश्न विचार,
पवार साहेब महाराष्ट्र आहे म्हणा. पवार साहेब तर महाराष्ट्र आहे.
पवार साहेबांचं महाराष्ट्र, दिल्लीतली महाराष्ट्राची ओळख पवार साहेब आहेत. आणि जर पवार साहेबांना कोणी आव्हान दिलं तर आपण सगळेजण छातीचा कोट करून लढणार आहोत, ही गोष्ट आपण मनात ठेवावी लागते. दुसरी फार महत्वाची बाब आहे, आज आपल्याकडे पिंपरखेडमध्ये असेल या संपूर्ण बीड भागात असेल, पाणबुडीचा प्रश्न फार मोठा आहे, बरोबर ना? म्हणजे पाणबुडीवरून गणेशराव जी क्षेपणास्त्र डागली जातात, इथल्या लोकप्रतिनिधींनी महत्वाचा प्रश्न पाणबुडीचा विचारला पाहिजे गावड्याच्या का कांद्याचा विचारला पाहिजे? पाणबुडीचा विचारला पाहिजे महाराष्ट्र साहेब प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधी की कांद्याचा विचारला पाहिजे? महत्वाचा प्रश्न हा आहे, कारण मोठमोठे नेते जेव्हा मत मागायला येतील तेव्हा या भागातले जेव्हा इतर नेते तुमच्याकडे मत मागायला येतील तेव्हा आवर्जून विचारा का आमच्या बीड भागाचा महत्वाचा प्रश्न कांदा आहे का पाणबुडीवर क्षेपणास्त्राचा प्रश्न आहे? आणि मग कोणी कुठला प्रश्न विचारला हे बघा, 15 वर्ष ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं होतं, परवा त्यांनी आव्हान दिलं होतं मला का माझ्या कंपनीचं उखळ पांढरा करणारे प्रश्न विचारले असं जर तुम्ही पुरावा दिला तर मी निवडणुकीतून माघार घेईन, असं माझं आव्हान आहे. जर शब्दाला पक्के असाल तर सांगा, 2017 मध्ये आपण एक प्रश्न विचारलात, त्यानंतर 2019 मध्ये आपण प्रश्न विचारलात. हा प्रश्न पाणबुडीवरून जी क्षेपणास्त्र टाकली जातात त्या संदर्भातला प्रश्न उचललात आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडला, आपल्या भागात पाणबुडीचा संबंध कुठे येतो? हा म्हणजे ना जुन्नरला पाणबुडी बा, आमच्याकडे धरण आहे, धरणात कुठं पाणबुडी असते? म्हणजे ना जुन्नरला पाणबुडीचा प्रश्न, ना आंबेगावला प्रश्न, ना खेडला प्रश्न, ना भोसरीला प्रश्न, तरी पाणबुडीवरून क्षेपणास्त्र टाकण्याच्या संदर्भातला प्रश्न जेव्हा लोकप्रतिनिधी विचारतो तेव्हा हा प्रश्न निर्माण होतो की माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जाते तेव्हा मात्र लोकप्रतिनिधींना बोलायला वेळ मिळत नाही. हे दुर्दैव आहे. आणि पाणबुडीचा प्रश्न विचारला जातो कारण यांची कंपनी, त्या कंपनीला वेबसाईटवर जाऊन बघा, मी स्वतः काही माणसं सांगत नाही संतोष भाऊ, वेबसाईटवर जाऊन बघा, मला प्रश्न पडला पाणबुडीचा प्रश्न येतो कुठून, तेव्हा कळलं का एक कंपनी आहे नावा काहीतरी, हा ती कंपनी टॉर्पेडो फायरिंग सिस्टीम म्हणजे पाणबुडीवरून डागली जाणारी क्षेपणास्त्र या विषयात काम करते का नाही हे तुम्ही वेबसाईटवर बघा. आणि मग लोकप्रतिनिधी विचारलेला प्रश्न बघा ना, मग प्रश्न हा विचारतोय की मग हे स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करणारे प्रश्न नाहीत का? अहो, या बीड भागाने तुम्हाला मतदान केलं होतं, गणेशराव असतील, आमचे सुरेश भाऊ असतील, संतोषराव असतील, या सगळ्यांनी, तुम्ही सगळ्या शिवसैनिकांनी जेव्हा केलं होतं, निवडून दिलं होतं, 15 वर्ष ही संधी दिली होती. ही 15 वर्ष संधी देत असताना या भागात 15 वर्षात एकही महत्वाचा प्रोजेक्ट येत नाही, एकही महत्वाचा प्रकल्प येऊ शकला नाही. हा प्रकल्प मात्र आला नाही, पण एका कंपनीचं मात्र उखळ पांढरं झालं. यासाठी पालख्या वाहिल्या होत्या का? हा प्रश्न सर्वसामान्य शिवसैनिकाला पडल्याशिवाय राहत नाही.
विमानतळ गेलं, त्यामुळे SEZ पण गेलं.
आता हा महत्वाचा प्रश्न जेव्हा तुम्ही घेऊन येता पुढं, तेव्हा आज जे मत मागायला येते त्यांना विचारा, आज परिस्थिती कशी झाली? घड्याळाला मत म्हणजे कोणाला मत जाणार आहे? कांद्यावर निर्यात बंदी लादली कोणी? आधी 40% निर्यात शुल्क लादलं कोणी? आता काही काही येऊन सांगते, आता उठली ना निर्यात बंदी, काल निकाल आला, उठली का? उठली का निर्यात बंदी? निर्यात बंदी उठून परत 40% निर्यात शुल्क लादून पुन्हा तुमच्या माझ्या ताटात माती कालवण्याचं पाप या मोदी सरकारने केलं, या केंद्र सरकारने केलं. आणि हा आपल्या हक्काचा विषय आहे. अहो, ज्या सरकारला आम्ही पायात स्लीपर घातली ना तरी त्याच्यावर जीएसटी भरतो. 10 रुपयाचा पोराला बिस्किटचा पुडा घेतला ना त्याच्यावर बी टॅक्स भरतो. अंगात कपडे घालतो ना त्याच्यावर बी 5% जीएसटी भरतो. जी वावरात खतं घालतो ना त्याच्यावर बी जीएसटी भरतो. आणि एवढं सगळं करून सुद्धा मोजक्या उद्योगपतींना लाखो कोटीची कर्ज माफ होतात आणि आमच्या शेतकऱ्याच्या कांद्यावर काय 40 म्हणजे निर्यात बंदी आधी 2 डिसेंबर पासून ते 2 मे पर्यंत, म्हणजे साधारणतः आता 4-5 महिने, 5 महिने निर्यात बंदी लागून झाली. आमच्या कांद्याचं वाटोळं केलं. 40 रुपयाचा कांदा 10-12 रुपयांनी घालायला लागला. या 5 महिन्यात जो आम्ही कांदा घातला त्याचं काय? हा प्रश्न आपल्याला मत मागायला येणाऱ्यांना विचारला पाहिजे.
दुधाचे भाव किती खाली आले.
आणि आता निर्यात बंदी उठवली म्हणता, पण त्याच्यावर 40% परत आमच्या लोकांनी निर्यात शुल्क लादलं, याचा जबाब मागावा लागल मत मागायला येणाऱ्या प्रत्येक मोठ्या नेत्याला. आता 7 तारखेनंतर, त्यामुळे आता ठरवायचंय, 13 तारखेला मतदान आहे. कांद्यासाठी भांडलो तुम्ही बघितलं संसदेत, फार संसदेतून निलंबन झालं माझं सुप्रियाताई सुळेंचं, पण तरी आम्ही संसदेत कांदे दाखवले. तुम्ही बघितलं कांद्यासाठी भांडलो का नाही? आता तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं व्हावं म्हणून संसदेत पाणबुडीवर प्रश्न विचारणारा लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे का आपल्या हक्काच्या कांद्यावर प्रश्न विचारणारा माणूस आपल्याला पाहिजे? हा प्रश्न आणि हा निकाल तुम्हाला या काळात घ्यायचा आहे. आणि हे होत असताना तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, सगळ्यांना कळकळीची विनंती. आता चिन्ह बदललंय, चिन्ह काय? चिन्ह पोचलंय सगळ्यांपर्यंत. त्यामुळे तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह तुमच्या माध्यमातून नाक्यावर, पाहुण्या रावळ्यात, कुठल्या लग्न समारंभात, पै पाहुण्यांना सगळ्यांना सांगा, तुतारी वाजवणारा माणूस हे आता आपलं चिन्ह आहे. ही आपल्या स्वाभिमानाची, ही आपल्या हक्काची तुतारी आहे. आणि 13 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच कळकळीची मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.